श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मकर राशीच्या जातकांनो सावधान. जानेवारी 2026ची ही पहाट तुमच्या आयुष्यात केवळ एक नवीन वर्ष घेऊन येत नाही, ते एका अशा रहस्याचा पडदा उठवणार आहे ज्याची कल्पना तुम्ही स्वप्नातही केली नसेल. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे की या महिन्यात तुमच्या कुंडलीत 12व्या स्थानात ग्रहाची जी भयानक गर्दी होणार आहे, जी तुमच्या नशिबाची एक थरारक खेळ खेळणारी आहे. जर काही एखादा दृश्य सावट तुमच्या प्रगतीचा मार्ग अडवून उभा आहे, तुमच्या मनात एक अज्ञात भीती घर करेल की ही भीती भविष्याची आहे की तुमच्या पाठीमागे शिजणाऱ्या एखाद्या गुप्त कटकारस्थानाची. हा वादळापूर्वीची शांततेचा काळ तुम्हाला उद्ध्वस्त करणार की तुमच्यातील खऱ्या योद्ध्याला जागे करणार, हे पाहणं अत्यंत रोमांचक ठरेल जानेवारी महिन्यात. मित्रांनो, मकर राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या ज्योतिषीय विश्लेषणानुसार या महिन्याच्या तुमच्या सोबतीला एक गूढ असा सस्पेन्स कायम राहील. जसं की तुमचा स्वामी शनी महाराज तिसऱ्या स्थानात बसून तुमच्या कर्मावर नजर ठेवत आहेत, पण त्याचवेळी तुमच्या 12व्या भावात रवी, मंगळ, बुध, शुक्र या चार महाशक्ती एकत्र येत आहेत. ही अशी स्थिती आहे जी गेल्या अनेक वर्षात पाहायला मिळाली नाही. तुमच्या जवळच्याच मानल्या जाणाऱ्या व्यक्तीच्या मुखवट्यामागचे खरे चेहरे या महिन्यात उघड होऊ शकतात, जो तुमच्यासाठी एक मोठा मानसिक धक्काही असेल. रात्रीची झोप उडवणारा हा काळ तुम्हाला एका अशा वळणावर घेऊन उभा करेल जिथे प्रत्येक पाऊल संशयानं भरलेलं असेल आणि मृत्यूच्या छायेप्रमाणे संकट तुमच्या मागावरती असतीलच. तर अशा प्रकारे मकर राशीच्या जातकांना गुरुजी म्हणतात की तुमची शांतता ही जगासाठी आता एक केवळ मौन राहिली नाही, तर ती एका महाविस्फोटाची पूर्वतयारी आहे, लक्षात घ्या. आणि या महिन्यात तुमच्या आरोग्यापासून ते तुमच्या करिअरपर्यंत अशा काही अकालनीय घटना घडणार आहे ज्याचा छडा लावताना तुमची मती कुंठित होईल आणि शत्रूच्या गोटात तुमच्या विनाशाचा कोणता प्लॅन तयार केला जातोय आणि 16 जानेवारीला असं काय घडणार आहे ज्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्यच हादरून जाईल. हा महिना म्हणजे तुमच्यासाठी एक हाय व्होल्टेज ड्रामा असणार आहे. आणि गुरुजींनी सांगितलंय की हे भविष्य शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अनिवार्य आहे, कारण या दडलेल्या काही संकेत तुमचं पूर्ण आयुष्य, तुमचं पूर्ण 2026चं भविष्य बदलून टाकण्याची ताकद ठेवतंय हे व्हिडिओ मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मकर राशीच्या जातकांनो, सुरुवातीला बघूया की गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या महिन्याच्या सुरुवातीलाच तुमच्या व्यक्तिमत्वाभोवती एक अकालनीय सस्पेन्स असेल. जसं की तुमच्या राशीचा स्वामी शनी महाराज तिसऱ्या स्थानात पराक्रम गाजवत असताना तुमच्या 12व्या भावात ग्रहाची एक भयानक गर्दी जमली असेल.
गुरुजी सांगतात की या स्थितीमुळे तुमच्या स्वभावात कमालीची संवेदनशीलता, एक प्रकारची विरक्तीचा भाव निर्माण होऊ शकतो आणि जगासमोर तुम्ही शांत दिसत असला तरी तुमच्या मनात विचाराचे एक असं चक्र सुरू असेल जे तुम्हाला आतून पोखरून काढू शकते. तुमची ही शांतता एखाद्या मोठ्या वादळाची पूर्वसूचना आहे की तुमच्या पराभवाची नांदी. मात्र हा सस्पेन्स तुमच्या विरोधकांना गोंधळात मात्र नक्की टाकेल, पण तुम्हाला मात्र मानसिक संघर्षात अडकून ठेवेल. लक्षात घ्या, मकर राशीचा जातकांनो, आरोग्याच्या बाबतीत सुद्धा गुरुजींनी एक अत्यंत गंभीर आणि धडकी भरवणारा एक इशारा दिलाय. जानेवारीच्या पहिल्या 10 ते 12 दिवसात तुमच्या शरीरात एक अशा काही हालचाली होतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. 12व्या स्थानातील ग्रहाच्या युतीमुळे तुम्हाला अचानक काही पोटाचे विकार, ॲसिडिटी, विषबाधा किंवा एखाद्या अज्ञात इन्फेक्शनचा सामनाही करावा लागू शकतो. गुरुजी म्हणतात की हा काळ तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीच्या परीक्षेचाच आहे. तुम्हाला अचानक थकवा जाणवणे किंवा विनाकारण अस्वस्थ वाटणे हे साधे लक्षण नसून तुमच्या शरीराकडून मिळणारा एक धोक्याचा इशारा सुद्धा आहे. जर तुम्ही खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष केलं तर हा दवाखान्यातील मोठ्या खर्चात रूपांतरित वेळ लागणार नाही. मकर राशीच्या जातकांना गुरुजीच्या सांगण्यानुसार, परंतु 16 तारखेनंतर जेव्हा हे सर्व ग्रह तुमच्या पहिल्या भावात म्हणजे तुमच्या स्वतःच्या राशीत प्रवेश करतील तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण परिवर्तन घडून येणार आहे. तुमची मरगळ झटकून तुम्ही एका योद्ध्याप्रमाणे उभे राहाल. पण हा बदल पाहताना जगाला आश्चर्य वाटेल, कारण तुमच्या स्वभावातील हा यू टर्न तुमच्या शत्रूच्या मनात भीती निर्माण करणार आहे. गुरुजी म्हणतात की तुमची रिकव्हरी इतकी वेगवान होईल की विज्ञानाला एक कोडं वाटू लागेल. हा महिना तुम्हाला हे शिकून जाईल की जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं तेव्हा खऱ्या अर्थाने तुमच्यातील सुप्त शक्तीचा क्लायमॅक्स हा सुरू होत असतो. तर मकर राशीच्या जातकांनो, पैशाच्या बाबतीत सुद्धा या महिन्यात एक मोठा सस्पेन्स आहे. जसं की जो तुम्हाला एका बाजूला श्रीमंताचे स्वप्न दाखवतो तर दुसऱ्या बाजूला फसवणुकीच्या खाईत लोटण्याची भीती निर्माण करतोय. कारण गुरुजीच्या मते तुमच्या धनस्थानात जो दुसरा भाव आहे, दुसरा घर आहे, त्याच्यात राहू विराजमान आहे, तर अष्टम भावात केतूची नजर आहे. ही ग्रहस्थिती दर्शवते की या महिन्यात तुम्हाला अचानक व गुप्त मार्गाने धनप्राप्ती होण्याचे प्रबळ योग आहेत. कदाचित एखादी जुनी प्रॉपर्टी, विम्याचे पैसे किंवा अडकलेले येणे अचानक तुमच्या हातात येऊ शकतात. पण सावधान, हा पैसा इतक्या गूढ मार्गाने येईल की तितक्याच अकालीय मार्गाने तो खर्च होण्याच्या मार्गावर सुद्धा तयार राहील. कारण <clears throat> मित्रांनो, तुमच्या संयमाची सर्वात मोठी परीक्षा घेणारा हा काळ ठरणार सुद्धा आहे. मकर राशीच्या जातकांनो, तुम्ही गुरुजींनी गुंतवणुकीच्या बाबतीत सुद्धा एक भयंकर इशारा दिला आहे. जसं की 16 जानेवारीपर्यंत ग्रहांची स्थिती 12व्या भावात असल्याने तुमच्या धनाच्या पेटीला एक दृश्य छिद्र पडल्याचा भास सुद्धा आहे. विनाकारण होणाऱ्या खर्च, अचानक उद्भवणारी आर्थिक संकटे ही तुमची झोप उडवू शकतात. गुरुजी सांगतात की या काळात कोणालाही उसने पैसे अजिबात देऊ नका किंवा कोणाच्याही सांगण्यावरून शेअर मार्केटमध्ये मोठी रिस्क सुद्धा घेऊ नका. तुमच्या तिजोरीची चावी, तुमच्या गुंतवणुकीचे रहस्य कोणासमोरही उघड करू नका, कारण तुमच्या जवळचे लोक तुमच्या संपत्तीवर नजर ठेवून आहेत.
आणि मित्रांनो, तुम्हाला आतून तो पोखरू शकतो की नवीन पैसा कुठे जातोय. मकर राशीच्या जातकांना गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार 17 जानेवारी लक्षात घ्या, 17 जानेवारीनंतर मात्र तुमचं नशिबाचं पारडा अचानक फिरणार. जेव्हा नवमेश जो भाग्याचा स्वामी आहे बुध आणि दशमेश शुक्र तुमच्या राशीत येतील तेव्हा तुमच्यासाठी प्रगतीचे एक असे द्वार उघडेल ज्याची कधी तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुम्ही जर गोल्ड, प्रॉपर्टी, ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर 17 जानेवारीनंतरचा काळ तुमच्यासाठी एक सोन्याची संधी ठरू शकतो. नशिबाची साथ इतकी प्रबळ असेल की तुम्ही हात लावाल त्याचं सोनं होईल. पण लक्षात ठेवा, हा विजय मिळवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीच्या आर्थिक वादळाला धैर्याने तोंड द्यावेच लागेल. आणि हा महिना एकूणच तुम्हाला एक सिद्ध करून देईल की मकर राशीचा जातक जेव्हा संकटात असतो तेव्हा तो सर्वात मोठी झेपही घेत असतो. त्यासोबतच मकर राशीच्या जातकांनो करिअरच्या क्षेत्रात या महिन्यात एक असा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळेल ज्याची कल्पना करूनही तुमच्या अंगावर काटा येईल. कारण गुरुजीच्या मते तुमच्या दशमस्थानाचा म्हणजे करिअरचा जो स्वामी शुक्र आहे आणि नवमेश भाग्याचा स्वामी जो बुध आहे तो सुरुवातीला तुमच्या 12व्या भावातच बसले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या कार्यक्षेत्रात तुमच्या पाठीमागे अशा काही हालचाली सुरू आहेत ज्याचा तुम्हाला सुगासुद्धा लागणार नाही. तुमच्या कामाच्या ठिकाणी एखादा गुप्त षडयंत्र शिजत असण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या जागा घेण्यासाठी किंवा तुमची प्रतिमा मलिन करण्यासाठी काही लोक टिपून बसले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे अस्वस्थ करेल की नक्की कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींनी नोकरी करणाऱ्या जातकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि भीतीदायक इशारा दिला आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर घाईघाईत घेतलेला एखादा निर्णय तुम्हाला महागात पडू शकतो. तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या एखाद्या अदृश्य अडथळा उभा केला जाईल. वरिष्ठाच्या मनात तुमच्याबद्दल काय चाललंय हे समजणं या महिन्यात थोडंसं कठीणच आहे, पण घाबरून जाऊ नका, कारण 17 जानेवारीनंतर चित्र अचानक पलटणार आहे. जो शत्रू तुम्हाला संपवायला निघाला होता तो तुमच्या यशाचा पाया ठरेल. हा महिन्यातील सर्वात मोठा सस्पेन्स हाच आहे. मित्रांनो, 17 जानेवारीनंतर तुम्हाला परदेशाशी संबंधित मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीकडून किंवा एखादी अशी अकालनीय ऑफर येईल नोकरीची, जी तुमचं करिअर एका रात्रीत बदलून टाकू शकते. लक्षात घ्या, मकर राशीच्या जातकांनो, व्यावसायिकासाठी हा महिना एखाद्या थरथराटपटासारखा आहे. कारण गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार विशेषतः लोखंड, मशिनरी, ऑइल, पेट्रोल आणि इम्पोर्ट एक्सपोर्टच्या कामात असलेल्या लोकांसाठी हा काळ आर की पार असा असेल. सुरुवातीला व्यवसायात मंदी आणि एखादं मोठं नुकसान होण्याचा भास होईलच, ज्यामुळे तुमचं धाबं दणाणेल. पण हा केवळ एक भ्रम असेल. 17 जानेवारीनंतर नशिबाची चक्र इतक्या वेगाने फिरतील की तुमच्याकडे कामाचा डोंगर उभा राहील. तुमच्या स्पर्धकांना हे कोडं पडेल की इतक्या अडचणीत असतानाही तुम्ही इतकी मोठी झेप कशी घेतली. गुरुजी म्हणतात की तुमचं नशीब तुमच्या मेहनतीपेक्षा 2 पावलं पुढे धावेल, फक्त सुरुवातीच्या काळातच मात्र डगमगू नका.
लक्षात घ्या, मकर राशीच्या जातकांनो, प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा महिना एका जीवघेण्या सस्पेन्स सारखा सुद्धा ठरणार आहे. कारण गुरुजीच्या मते पंचमेश जो प्रेमाचा स्वामी शुक्र आणि बुध हा 12व्या भावात सुरुवातीलाच बसल्यावर सांगितल्याप्रमाणे तुमच्या नात्यात अदृश्य अशी तिसरी व्यक्ती प्रवेश करण्याची भीती आहे. तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात अचानक बदल जाणवेल नवीन वर्षामध्ये. त्याचं गूढ मौन किंवा मोबाईलचा अतिवापर तुमच्या मनात संशयाचा वादळ निर्माण करेल. तुम्हाला असं वाटेल की ज्याच्यावरती तुम्ही जीवपाड प्रेम केलंय तो तुमच्यापासून काहीतरी लपवत तर नाही ना? हा भावनिक थरार तुम्हाला रात्रीची झोप उडवायला भाग पडेल. पण थांबा, 17 जानेवारीनंतर जेव्हा शुक्र तुमच्या राशीत येईल तेव्हा रहस्याचा उलगडा मात्र नक्की होईल. तो तुमच्या कल्पनेपलीकडचा असेल. जोपर्यंत तुमच्या भावनावर ताबा ठेवा मित्रांनो, कारण घाईत घेतलेला संशयाचा निर्णय नातं कायमचं उद्ध्वस्त मात्र करू शकतो. मकर राशीच्या जातकांनो, कौटुंबिक नातेसंबंधात सुद्धा देखील या महिन्यात एक रहस्याचा स्फोट होण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील एखादी जुनी गुप्त गोष्ट जी अनेक वर्षापासून दडून ठेवली होती ती अचानक समोर येऊ शकते. घरातील शांतता भंग पावेल. जवळचेच नातेवाईक तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा जेव्हा तुम्हाला सुगावा लागेल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीनसुद्धा सरकेल. गुरुजी सांगतात की मकर राशीच्या जातकांनो, या महिन्यात दिवारो को भी कान होते हे मात्र विसरू नका. आपल्या मनातील गुपिते कोणासमोरही बोलून दाखवू नका, कारण तुमचीच माणसं तुमच्या विरोधात पुरावे गोळा करण्याची भीती आहे. मकर राशीच्या जातकांनो, वैवाहिक जीवनात सुद्धा या बाबतीत या महिन्यात तुमच्या घरात एखादा सायकोलॉजिकल थ्रिलर सुरू असल्याचा तुम्हाला भास होईलच. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार तुमच्या सातव्या स्थानावरती जे वैवाहिक सुख आहे तिथे मंगळ, सूर्य, शनी यासारख्या क्रूर ग्रहांची दृष्टी पडत आहे. त्यामुळे तुमच्या जोडीदारांचा स्वभाव इतका आकलनीय होईल की तुम्ही त्यांना ओळखूही शकणार नाहीत. ज्या व्यक्तीसोबत तुम्ही आयुष्य काढलं तीच व्यक्ती अचानक चिडचिडी, जिद्दी आणि पूर्णपणे शांत का झाली आहे हाच मोठा मोठा सस्पेन्स तुम्हाला आतून पोखरून काढेल. कधी ते अत्यंत प्रेमाने वागतील तर कधी क्षुल्लक कारणावरून संतापून तांडव करतील. त्यांच्या या मूड स्विंग मागे नक्की काय दडलंय हे कोड सोडवण्यात तुमचा अर्धा महिना निघून जाणार आहे. मित्रांनो, मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत भयानक इशारा दिला आहे की या महिन्यात तुमच्या वैवाहिक नात्यात अहंकाराचा एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे. सातव्या स्थानातील मंगळाची दृष्टी जोडीदाराला आक्रमक बनवेल तर शनीची दृष्टी त्यांना हट्टी बनवेल. तुमच्या संसारात एखादा गुप्त शत्रूचा हस्तक्षेप वाढू शकतो जो तुमच्या जोडीदाराच्या मनात एकमेकाबद्दल संशयाचे बीजही पेरेल. तिसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून तुमच्या जोडीदार तुमच्याशी वाद घालण्याची किंवा तुमच्या चारित्र्यावर संशय घेण्याची भीती होईल.
मित्रांनो, हा भावनिक जो सस्पेन्स आहे इतका टोकाला जाऊ शकतो की तुम्हाला वेगळं होण्याचा विचारही मनात येईल. पण लक्षात ठेवा, हे केवळ एक ग्रहाचं जाळ आहे जे तुम्हाला अडकवण्यासाठी विणलंय. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, मकर राशीच्या जातकांनो, 17 जानेवारी नंतर मात्र या थरारक नाट्यात एक नवीन वेगळं वळण येणार. जेव्हा शुक्र आणि बुध तुमच्या राशीत प्रवेश करतील तेव्हा परिस्थिती निवळायला सुरुवात होईल. पण तोपर्यंत काळ तुमच्या संयमाची अग्निपरीक्षा घेणार आहे. गुरुजी म्हणतात की जोडीदाराच्या वागण्यातील हा बदल पाहून घाबरून जाऊ नका, उलट उत्तर देऊ नका. त्यांच्या मनात नक्की कोणती भीती, चिंता दडलेली आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. कारण या महिन्याच्या शेवटी तुम्हाला असं काहीतरी सत्य समजेल ज्यामुळे तुमच्या मनात जोडीदाराबद्दल असलेला राग पूर्णपणे निघून जाईलच आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटेल. या रहस्याचा उलगडा मात्र तुम्हाला 16 जानेवारीपर्यंत उलगडा करण्यासाठी 16 जानेवारीपर्यंत मात्र वाट बघावी लागेल. मकर राशीच्या जातकांनो, 16 जानेवारीपर्यंत तुम्हाला असं वाटेल की नशीब तुमच्या पूर्णपणे विरोधात आहे, काळ तुम्हाला अंधाऱ्या गर्देत लोटतोय. पण गुरुजी सांगतात की ही फक्त एका मोठ्या महाविजयाची पूर्वतयारी आहे. 17 जानेवारीला जेव्हा महाग्रहाची युती तुमच्या स्वतःच्या राशीत येईल तेव्हा तुमचं नशीब एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून झेप घेईल. हा एक भाग्योदय होण्यापूर्वी तुमच्या आयुष्यात एक असा धक्काही बसेल जो तुम्हाला हादरून टाकेल. तुमची प्रगती रोखण्यासाठी शत्रूंनी जे काही गुप्त जाळं विणलं होतं ते नशिबाच्या एका फटकाऱ्यात छिन्न छिन्न होईल. हा सस्पेन्स जेव्हा उघडा होईल मित्रांनो, तेव्हा तुमच्या विरोधकांच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकेल. मकर राशीच्या जातकांनो, या सर्व भीतीदायक अनपेक्षित संकटातून तुम्हाला वाचवण्यासाठी गुरुजींनी एक अभेद्य असं सुरक्षा कवच सांगितलंय. जसं की तुमची रास शनीची असल्यामुळे आणि शत्रूचा विळखा वाढत असल्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक शक्तीचा आश्रय घ्यावा लागेल. गुरुजीचा खास उपाय आहे की या महिन्यात तुम्ही दररोज शनी बीज मंत्राचा 108 वेळा तरी जप करावा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मक जे आहे ते महाकाल भगवान महाकाल काळभैरव यांची उपासना सुद्धा करावी. त्यासाठी दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि गरिबांना काहीतरी दानही करावे. हे उपाय केवळ विधी नसून तुमच्या भोवती एक अदृश्य जे कवच तयार होईल जे कोणत्याही जादूटोण्याला किंवा गुप्त शत्रूच्या वाराला निकामी करेल. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा महामंत्र हा आहे की लक्षात ठेवा, या महिन्यात तुमचा आत्मविश्वास हीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रह तुम्हाला संकटात टाकत असताना स्वामी समर्थांचा मदतीचा हात तुम्हाला बाहेर काढण्यासाठी सज्जच असेल. मनातील भीती काढून टाका, पूर्ण श्रद्धेने कामाला लागा. 16 जानेवारी नंतर तुमच्या आयुष्यातील सर्व सस्पेन्स संपूर्ण यशाचा लक्ष प्रकाश पडेल. स्वामीच्या कृपेने तुमच्या नशिबाचं बंद दार उघडणार आहे. फक्त त्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला या महिन्यातील संघर्षाच्या अग्निपरीक्षेतून तावून सलाखून निघायचं आहे. घाबरून जाऊ नका, कारण काळ कितीही कठीण असला तरी स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारच.
हा व्हिडिओ केवळ बघण्यासाठी नसून स्वामींनी तुम्हाला दिलेला एक मदतीचा हात आहे मित्रांनो, जो तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढेल. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावना जय श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ नक्की लिहा. तुम्हाला एक छोटीशी कमेंट, तुमची कमेंटसुद्धा ही हाक तुमची थेट ब्रह्मांडात पोहोचेल आणि दैवी शक्ती तुमच्या मदतीला नक्कीच धावून येईल. त्यासोबतच ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील कोणतीही महत्त्वाची भविष्यवाणी तुमच्याकडून मिस होणार नाही. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करो. जय श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ.